धक्कादायक बातमी, nandedमध्ये एका युवकानं EVMचं मशीनच फोडलेलं आहे. कुऱ्हाडीनं या युवकानं EVMचं मशीन फोडल्याची माहिती समोर येते आहे आणि पोलिसांनी तात्काळ या युवकाला ताब्यात घेतलंय. nandedच्या बिलोली इथल्या मतदान केंद्रावरचा हा सगळा प्रकार आहे. लोकसभा निवडणुकांसाठीचं मतदान पार पडतंय आणि आज nandedमध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. त्याच वेळेला संतप्त झालेल्या या युवकानं मतदानाचं हे EVM machine कुऱ्हाडीने फोडल्याचा प्रकार घडलेला आहे. nandedच्या बिलोली मतदान केंद्रावरचा हा सगळा प्रकार आहे आणि सध्या पोलिसांनी तात्काळ या युवकाला ताब्यात घेतलाय. लोकसभा निवडणुकांसाठी आज दुसऱ्या टप्प्यामधलं मतदान पार पडतंय. महाराष्ट्रामधल्या 8 मतदारसंघांमध्ये हे मतदान होत आहे. त्यापैकीच nandedमधली ही एक धक्कादायक अशीच घटना म्हणायला हवी. एकीकडे मतदान करण्यासाठी उन्हाचा कडाका वाढलेला असताना सुद्धा मतदार हे रांगा लावतात, त्याच वेळेला दुसरीकडे या युवकाने EVMचं मशीन फोडल्याची ही धक्कादायक घटना. अजिंक्य घोंगडे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. अजिंक्य, काय नेमकं घडलंय? युवकाने का बरं हे मशीन फोडलंय, काही कळू शकलंय का?
नक्कीच यामिनी, nandedच्या देगलूर तालुक्यामध्ये रामतीर्थ येथे एका युवकाने EVM machine फोडली आहे. बिलोली तालुक्यातील दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. युवकाजवळील कुऱ्हाडीने एका युवकाने आपल्या जवळील कुऱ्हाडीने ही EVM machine फोडली आहे. भैया साहेब शेळके असं या EVM फोडलेल्या युवकाचं नाव आहे. मतदान केंद्रावरील पोलिसांनी तात्काळ युवकाला ताब्यात घेतलंय, त्यामुळे भाड्यात ताब्यात घेतलंय, त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. EVM machine का फोडली ह्याचं कारण अद्याप तरी कळू शकलेलं नाही.
ठीक आहे, अगदी धन्यवाद अजिंक्य या माहितीसाठी. तर nandedमधला हा सगळा प्रकार आपण बघतोय. या युवकाने EVMचं मशीन फोडल्याच्या नंतर त्याला तात्काळ पोलिसांनी पकडलंय.